नदीला आपल्याकडं जीवनदायिनी म्हटलं जातं, मात्र गेल्या महिनाभरापूर्वी पश्चिम महाराष्ट्रातला सोलापूर जिल्ह्यामध्ये असणारा करमाळा तालुका असू द्यात किंवा मराठवाडा असू द्यात, या ठिकाणी नदीनं रौद्ररूप धारण केलं, पाऊस मोठ्या प्रमाणावरती झाला आणि शेतकऱ्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं आपण पाहिलंच आहे. मात्र करमाळा तालुक्यामध्ये असणाऱ्या निलज गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या गावामध्ये असणारी जी सीना नदी आहे त्या सीना नदीमुळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेती अक्षरशः उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आहे. नदीनं आपला जो प्रवाह आहे तो बदलला आणि त्याच्यामुळे एकंदरीतच आपण पाहू शकतो की ही मका आहे लावलेली शेतामध्ये, परंतु ही मका आता तुम्ही स्वतः पाहू शकता की कशा पद्धतीनं अगदी जळून गेलेली आहे. पाण्यामुळं अक्षरशः पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. एवढंच नाही तर आणखी भीषणता ह्या सगळ्या पुराची किती होती हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी ही जी सगळी जमीन होती ती अतिशय सुपीक काळी जमीन होती, मात्र आत्ता सध्या पाहू शकता की ही जमीन पूर्णपणे वाहून गेलेली आहे आणि आता इथं वाळू सदृश गाळ इथं या ठिकाणी आलेला आहे आणि आता पूर्णपणे जमीन जी आहे ती आता नापीक झाल्याचंच सध्या चित्र आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन देताना एक शब्द दिला होता की दिवाळीच्या पूर्वी नुकसानबाधित जे या पूरग्रस्त जे शेतकरी आहेत तर आम्ही त्यांच्या खात्यावरती मदतीची जी त्यांनी रक्कम घोषित केलेली आहे तर ती त्यांच्या जमा होईल खात्यावरती. मात्र मी आता ज्या परिसरामध्ये आहे त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक बड्या नेत्यांनी या सगळ्या परिसराला भेट दिली होती. इथल्या शेतकऱ्यांचं आसू पुसण्याचं त्यांनी TV समोर, माध्यमांसमोर एक प्रकारे नाटक केलं होतं की काय अशा पद्धतीचं चित्र आहे. कारण सध्या दिवाळीचा दुसरा दिवस आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नक्की रक्कम जमा झालेली आहे की नाही हे आता आपण स्वतः शेतकऱ्यांशी बोलून जाणून घेऊयात. चला शेतकऱ्यांशी बोलूयात. काय नेमकी परिस्थिती आहे, काय झालंय आता सध्या इथं?
आता आलेल्या पुरात जी शेतकऱ्यांचं नुकसान झाले ते जनावरांच्या खायच्या लायकसुद्धा नाही. अख्खं पाण्याने नासून गेलेले आणि जे कडेचं जमिनीचे जे वहिवाट होती ही वहिवाट पूर्णपणे बदलून गेलेले चित्र आहे सगळं. जे गाळ जे जमिनीचा आलेला आहे तो गाळ अख्खा गाळ दररोज परस्पर दीड दीड परस वरती आलेला आहे. त्यामुळं अख्खी काळी जमीन जाऊन सगळा अख्खा गाळ आलेला आहे जमिनीमध्ये. त्याच्यामुळं फडणवीस साहेबांना एवढीच विनंती करतो की बाबा लवकरात लवकर आम्हाला जी मदत आहे ती मदत शेतकऱ्यांपर्यंत द्यावी. कारण आमची दिवाळी सध्या आम्ही दिवाळी कुणी केलेली नाही आणि एकही रुपया आमच्या खात्यामध्ये जे फडणवीस साहेब बोलले होते त्याप्रमाणे अजूनपर्यंत आमच्या खात्यामध्ये एकही रुपया अजून जमा झालेला नाही.
या परिसरामध्ये साधारणतः कोणती कोणती पिकं घेतलेली होती शेतकऱ्यांनी आणि आता काय परिस्थिती आहे सध्या?
या शेतात शेतकऱ्यांनी पिकं घेतली होती मका, उडीद, आणि गुरांना चारा केलता खायला, त्याचं समजा नुकसान झाले. शेतकऱ्या गुरांना चारा नाही, काय नाही. आणि नदीचे काट्याचे म्हणजे समजा गाळ येऊन रानात बसलेला आहे, त्यामुळं चारा समजा खराब झालेला आहे. त्यामुळं गुरांना टाकायची शेतकऱ्यांना अडचण आलेली आहे.
आपल्यासोबत आजोबा आहेत. आजोबा, काय मक्याचं काय सध्या परिस्थिती आहे?
नासून गेली आता पाणी पुढे काय करणार आहे?
हां, आता तुमचं वय किती आहे?
हां, असं 70.
असलं पाणी आलतं का कधी? नाही?
नाही, एकदा आलं होतं लहानपणी.
हां,
हां, असं येत नव्हतं. आता लय पाणी आलं.
बरं.
हां,
तुमचं कुठं जमीन आहे काय?
जमीन नाही आपलं.
मग?
मासे होडी ही होडी ही वाहून गेल्या, काय करा.
हां, अच्छा, वाहून गेली होडी.
हां, मग काय मोडले बघा आता समक्ष. हां,
बरं.
मासे धरायला मग शेती नाही. हां, हंदा शेती घरात पाणी, ते घरात पाणी गेलं तर आहेच की. हं.
बरं. मग आता तुम्हाला काय मदत मिळाली का?
मग घराचं मिळले होते थोडे,
कधी?
मागं मिळले होते. हो, हो, आता नाही आता.
आता? बरं.
हां.
आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय नेमकं परिस्थिती आहे? कोण कोण इकडे आले होते, काय आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्यांना पैसे मिळालेत नाही मिळाले, काय परिस्थिती?
आज निलजगावच्या टोटल क्षेत्रामध्ये जवळजवळ 75 ते 80% शेतकऱ्यांचं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. या क्षेत्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचा नदीशी टच आहे. प्रत्येक क्षेत्राचा पायथं म्हणू आपण ह्याला, ते पायथं सगळ्यांचं नदीशी निगडीत आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाची मोटार नदीवर आहे, प्रत्येकाची पाईपलाईन मोटार नदीवर नसल्यामुळं प्रत्येकाची मोटरी वाहून गेलेली आहेत. उभी पिकं कसं बसं लोकांनी बी भरण उबर हे सगळं उष्णं पासणं काय कर्जावर रक्कम घेऊन पेरणी केली होती. ह्या पिकावर देतो त्या पिकावर देतो असं म्हणत म्हणत लोकांनी आतापर्यंत दम काढला होता. पण ह्या महापुरानं हातचं तोंडचा घास पळवला आणि आहे ह्या पिकावर पूर्णपणे पाणी पडलं आणि शेतकऱ्याच्या स्वप्नावर देखील पाणी पडलं.
पंचनामे झालेत का?
पंचनामे झाले, पंचनामे होऊन गेले, पंचनामे होऊन महिना झाला, पाणी येऊन बी महिना झाला, तरी अजून एक रुपया शेतकऱ्याच्या खात्यावर अजून आलेला नाही.
या भागाला अजितदादांनी भेट दिली होती, त्यावेळेला लोकांशी बोलले होते, काय बोलणं झालं, आश्वासन काय दिलं तर पूर्ण झालंय का?
अजितदादा येऊन गेले, अजितदादांनी पाहणी केली, अजितदादांनी पाहणी केली, आश्वासन दिलं, ताबडतोब तुम्हाला दिवाळीच्या पूर्वी तुमच्या खात्यावर सगळ्यांचे तुम्हाला मदत दिली जाईल असं खूप मोठं आश्वासन दिलं गेलं. पण अजून एक रुपया लोकांना, गावातल्या कुठल्याही माणसाला विचारा, कुठल्या लोकांनी एक अजून सणसुद्धा केलेला नाही, कुणी बाजार केलेला नाही, काय जवळ नाही साहेब, तर बाजार करणार कसे लोक हे?
आता इथले जमिनीच आपण बघितलं, सगळे वाहूनच गेले.
आता हे शेतकऱ्याचं नुकसान किती मोठं आहे?
लय मोठं नुकसान आहे साहेब, हे अतिशय भयान नुकसान आहे साहेब. एक दुसरी दुर्दैवाची गोष्ट सांगावीशी वाटते तुम्हाला, आमच्या निलज गावच्या महापुरामध्ये पहिला असणारा पुराचा बळी म्हणलं तरी काय हरकत नाही, नारायण जाधव म्हणून आमचे एक लोक, एवढं नुकसान झालं साहेब. 4.5 एकर ऊस त्याचा झोपला सगळा पाण्यामध्ये आणि पूर्ण नुकसान झालं. नदी वाहून ते शेती त्याची नदीच्याकडची वाहून गेली, मोटर वाहून गेली, एवढं नुकसान झालं. त्या नुकसानीमुळं त्या बिचाऱ्यानं तीनदा त्याला स्थलांतरित व्हावं लागलं आणि त्याच्यामध्ये त्याची पूर्णपणे औषध गोळ्याची सोय झाली नाही, जेवणाची सोय झाली नाही. त्याच्यामुळं तो नारायण जाधव एक चांगला माणूस आमच्यातला, त्याचं काल निधन झालं. एक महापुराचा पहिला बळी म्हणायला काय हरकत नाही साहेब आमच्यातला.
आता हे जे शेती आहे ते यांची आहे, तर काय मक्याची आता अवस्था झाली आहे जरा दाखवा. मका काय आहे? दाखवा, कुठे? हां बरं, हे बघा काय परिस्थिती बघा. बोला, आता ह्याला खर्च किती आला होता, सरकार किती देणार आहे पैसे आणि त्यात तुमचं कसं पुढचं होणार आहे?
मकाला साधारण 20 ते 25 हजार रुपये एकरी खर्च येतो. बी, औषध, खत, पाणी यासाठी 20 ते 25 हजार खर्च येतो. पण आम्ही आता पिक विमा फाडलेला होता, तर शासनाचा पिक विमा बी नाही, पंचनामे झाले त्याची बी प्रोसेस काहीच नाही पुढं, म्हणजे खात्यावरती पैसे नाही, म्हणजे कुठलीच मदत नाही शासनाच्या आजपर्यंत तरी मिळालेली नाही. मका असेल, कांदा, ऊस, उडीद, कुठल्याच पिकाला असं पंचनामा सगळ्यांनी फाडलेले होते, काय 70-80% लोकांनी, त्याचा एक रुपयासुद्धा अजून खात्यावरती जमा झाला नाही. पंचनाम्याचा नाही, अजून जमीन खरडलेली त्याचा पंचनामा झालेला नाही, मोटरांचा पंचनामा नाही. दिवाळीनंतर दिवाळीनंतर असं करून शासन म्हणजे कांडोळा करतं थोडक्यात असं म्हणावं लागेल.
मोटरी वाहून गेल्या आता, तर समजा मोटरी म्हणा, पाईपलाईन म्हणा, साधारणपणे जर करायचं असेल तर खर्च किती येतो?
साधारण एका एका म्हणजे एका शेतकऱ्याला साधारण 20 ते 25 हजार रुपये एक मोटरला खर्च आहे. मोटर, स्टार्टर, केबल, पाईप, सगळा टोटलचा खर्च म्हणलं तर 20 ते 25 हजार रुपये खर्च येतो एका शेतकऱ्याला. तर त्याची पूर्ण म्हणजे 80% लोक आज निलजमधील 80% लोकांची मोटर वाहून गेली, पाईप वाहून गेले, केबल वाहून गेली.
पण आता इथली लोक तर काही लोक म्हणतात की आमच्या 43 गावांना काहीतरी मदत मिळाली, मग तुमच्या गावाला नाही मिळाली?
आमच्या निलज गावात एका सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे अजून तरी जमा झाले नाहीत. आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, एक रुपया कोणाच्या खात्यावरती जमा झालेला नाहीत किंवा असं म्हणजे पॅकेज कुठलं जाहीर झालं नाही निलजसाठी किंवा कुठलंच नाही, म्हणजे अर्थसहाय्य म्हणून कुठलंच मिळालेलं नाही अजून निलजसाठी.
कशाची दिवाळी कशाचं काय साहेब आमचं काय खरंय?
का बरं
कुठली दिवाळी आणि काय? आमच्या ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशीच्या धरण आम्ही उपाशी असल्यासारखं आहेत. पूर्ण आमच्या पिकाची नुकसान झाली, तुरीची झाली, उडदाची झाली, ऊस लोळलं, मका नासली सगळी पूर्ण.
आणि पहिल्या जूट जे पहिल्यांदा जे हे आलतं, पूर आलता, त्या टायमाला आम्ही त्या महामुनी कार्यालयात होतो. तिथं कलेक्टर साहेब आलते, प्रांत मॅडम आलत्या, तहसीलदार मॅडम आलत्या. त्यांनी अशीच मुलाखत घेतली होती. सगळी नुकसान त्यांना खरोखर सांगितली होती आम्ही, ती जाहीर बी केली त्यांनी. ती बोलले होते आम्हाला, आम्ही तिसऱ्या आठवड्यात तुमची पूर्ण नुकसान भरपाई करून देऊ शेतकऱ्याची. कुणाच्या शेळ्या वाहून गेल्या, कुणाच्या कोंबड्या वाहून गेल्या, कुणाची बैल मेली, कुणाच्या गाया मेल्या, लय नुकसान झाली. घराने पाणी शिरलं, माल दारात होता कणगीन ती भिजला, खायला राहिलं नाही काय दळून आणायला. तर दिवाळी कसे प्यायच्या पाण्याचे आणतो करमाळ्याहून कधी, बोरगावून कधी, करमाळ्याहून इकत पाणी आणतोय आम्ही प्यायला आता सध्या.
पाणी प्यायचं?
प्यायच्या पाण्याची सोय नाही. आंघोळीच्या पाण्याची सोय होती, पाईपलाईन होत्या, मोटरी होत्या, ती वाहून गेल्या. डोक्यावर नदीवरून पाणी वाहतोय आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून पहाटे.
बरं.
हा, आणि आंघोळ्या करतोय घरी जाऊन.
मग आता सरकारने मदतीची घोषणा केली ते काय मिळाली का नाही?
किल ते काही सुद्धा नाही, किट शिवाय दुसरं काही नाही दिलेलं आम्हाला.
ते बी सरकारचं नाही मिळालं.
ते किट कोणी दिलंय?
हा, किट ही काय अशीच तुम्हाला घेऊन यायची. हा, सेवा करणार.
सरकारचं
सरकारचं अजून काहीच नाही आम्हाला. रेसलिंग सुद्धा नाही 5 किलो अजून.
काय बोलताय?
हो, ह्या काही अन्न नाही हातात. कुणाला विचारा, रेसलिंग सुद्धा नाही अजून पूर आल्यापासून.
रेशन पण नाही. तुमची कुठे जमीन होते?
कुणाला विचारा. ही काय हीच आहे आमची जमीन.
बरं.
हिथं आहे गावाच्या वरला कुंड आहे, नदीच्या कडेलाच वर आहे, 3 जागेवर आहे.
हां. तुम्ही असा पूर बघितला होता का आधी?
पूर्ण होता एवढा यायचं पाणी, पण एवढं कधी येत नव्हतं. ही पहिल्यांदाच आले.
बरं.
हा, पहिल्यांदाच पाणी आले.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय आमचं पण हेच म्हणणं आहे.
तुमचं काय?
ह्यांची आणि आमची जमीन सगळ्या सगळ्या गावाच्या जमिनी इकड कानावळा आणि इकड नदी, त्यामुळं पूर्ण झाकत येतं.
हम्म.
तिकडून वरलाकडं कानावळा, तिकडनं पाणी येतं, नदीचं इकून जातं वर.
हम्म.
त्याच्यामुळं हा मध्येच बेटाव गाव आहे.
बेटावर गाव आहे आमचं,
ही पाणी वर चढलं की तिकडलं पाणी घराकडे येतं.
हम्म.
त्याच्यामुळं गावात पाणी पूर्ण शिरलं होतं सगळ्या पाणी.
पूर्ण शेतकऱ्याचे नुकसान होते.
अशा ही तरी जमीन अशी गाळ बसलाय, काय मधलं वाहून गेलंय, गुडघ्या इतकांदा खोलगं पडल्यात.
हम्म.
कमीत कमी 2 वर्ष तरी पेरा यायचं नाही असं झाल्यात जमिनी.
बरं. पण सरकारने तर सांगितलं होतं दिवाळीच्या आधी देऊ.
हा, अजून तर काय आम्हाला दिवाळीचं म्हणजे अजून असं काहीच नाही, घरात बी नाही काय केलेलं आणि पाण्याचीच पंचायत.
तिसऱ्या आठवड्यात जमा करून सांगितलं.
आतापर्यंत आम्ही अजून पाणीच वाहतोय गुरांना आणि त्यांना.
बरं.
मोटरी सगळ्या वाहून गेल्यात, कॅबला अजून गावल्या नाही, तर नदीच्या कडेला बी काय बघायचीच सोय नाही. तुम्ही तर बघितलं किती गाळ आहे ती.
हम्म.
मग खाली जायला येत नाही, काय नाही. त्या पुलाकून पाणी आणतो आम्ही तिथनं.
काय सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
का सरकारने मस्त पंचनामा केलं, पण अजून कोणचीच नाही मागणी आम्हाला. रानाची नुकसान भरपाई नाही दिली, नदीचं पंचनामा नाही केलं, मोटरीचं. ती मोटरी तरी द्यायला पाहिजे ना, नाही त्यांना थोडंफार पैसे तरी द्यायला पाहिजे. ते जी बोललं होतं तेवढं तरी द्यायला पाहिजे ना, ते बी नाही दिलं अजून.
हम्म.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला तर काय परिस्थिती, इतक्या गावाला परिस्थिती, प्यायच्या पाण्याची सुद्धा पंचायत आहे इथं. टँकर येत होता ते बी बंद झाला. आणि प्यायचं पाणी जे ज्या घरात गडी नसन ते आणायचं कसं पाणी सांगा. मग द्याय पाहिजे का नाही आम्हाला? प्रत्येक जणाला घरोघर नळ द्याय पाहिजे की प्यायचा. दिलाच नाही. 2024ला देतो म्हणली, दिलाच नाही. आणि पाण्याची आमची इतकी अडचण आहे. आणि तुरीत पण पाणी गेलंय आणि त्याची बी नुकसान रानात बी झाली.
आमदार आहेत, खासदार आहेत, अजितदादा स्वतः येऊन गेले, मग काय?
हो, तरी बी नाही, पाणीच दिलं नाही. पाणी प्यायचं नाही सध्या नाही आता. इतकी आमची परिस्थिती बेकार आहे का नाही. ज्याच्या घरात गडी नसन ते त्याच्या घरात आणायचीच पाणी पंचायत आहे. लय अवघड आहे इथं पाण्याचं. मग द्याय पाहिजे का नाही घरोघर नळ? नाही दिला.
मग आता हे भरून कसं
गावालाच पाणी नाही
गावाला पाणीच नाही.
निघणार? आता हे नुकसान कसं भरून निघणार?
आता कसं आम्ही तरी काय करणार आहे? आम्ही नुसतं चिंताच पडली नुसती. काय आम्हाला करावं तीच कळाना. दिवाळी नाही काय नाही, आमची परिस्थितीच बेकार झाली.
बर,
हाय चटणी भाकर सुद्धा सुखाने नाही खायची आम्हाला, इतकी बेकार परिस्थिती.
मग यंदा दिवाळी काहीच नाही.
हां हां, दिवाळी नाही काय नाही.
बरं, तुमचं काय अनेकांच्या घरात पण पाणी गेलं होतं म्हणून कळतंय, काय त्यांना तरी काय मिळालंय का?
त्यांना मिळालं असं ना, आपल्याला नाही माहिती, पण म्हणते मिळालं, मग काय माहिती.
बरं, काय झालंय नुकसान सांगा तुम्ही, नुकसान सांगा काय.
काय सांगायचंय, आमची घरं पाण्यात होती, आमच्या नावा गेल्या सगळ्या वाहून, जाळी भांडी गेली वाहून, आणि शेती नाही, हो का लोकांचं रान आहे ते ते ती बी मोटर गेली वाहून. ह्यांच्या शेजारीच आहे आमची मोटर, सगळ्या कुणाच्या बी आहेत ना आमच्या मुळे इथंच खाली, ती मोटर बी गेली वाहून, पाईप गेली, कॅबला गेल्या, आणि घरात तर पाणी हाय माल ती सुद्धा भिजला सगळा. आता पार पोटमळ्याला पाणी लागायचं म्हणल्यावर कशाला राहतंय काय?
बरोबर. मग आता सरकारकडे काय मागणी आहे?
आता काय मागायचं हाय, बघून जाते ती नुसती, येते ती 100 जण जाते ती बघून काय देते ती डोंबलं, काय देते ती?
काहीच नाही मिळालं.
हा काय मिळायचंय तेव्हा? आतापर्यंत गावालाच नाही ना आम्हालाच कोण द्यायचंय? आमच्या नावा गेले ते, जाळी भांडी गेले ते, आम्ही त्याच्या जीवावर आमचं पोट आहे, आम्हाला शेत नाही काय नाही, मग काय खायचं आम्ही?
बरं, आता पाणी पाणी प्यायला सुद्धा नाही आता, पाणी सुद्धा.
एकात माल घेतलेला पण भिजला सगळा. पाणी तर प्यायला नाहीच, प्यायला तर पाणी नाहीच आणतो तर कुठं लांब हापशाचं, कुठं एकाचं बोरगावावरनं पोटेगावावरनं, इथं जवळ तर नाही कुठं पाणी.
हां हां. मग इथं आता लोक पुढे इलेक्शन आहे, मत मागायला येतील तेव्हा काय करणार?
येते ते की मस्त म्हणलं तरी नाही ती करी, तेवढ्या पुरतं ऐकून घेते ती जाते निघून.
मग आता मत मागायला येतील की आता निवडणूक आहेत पुढं, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत.
येते की, येते की आता, येते की आता काय करायचं?
आता काय करायचं? आता बाया बाया जमा व्हायचं आणि बसा माघारी
हा तसंच तसंच करायचं आता.
थांबा थांबा थांबा, ह्यात बोला, ह्यात बोला, काय करायला पाहिजे?
हा. आता काय करायला पाहिजे? मतदान मागाय आली त्यांना होय म्हणायचं, पाण्याची रस्त्याची सोय केली तर ठीक आहे, तर मतदान करायचं, नाही तर गाड्याच माघारी पाठवायच्या, मतदान पेट्याच माघारी पाठवायच्या, एका सुद्धा माणसाने मतदान करायचं नाही.
रस्ता बी नाही गावाला.
पाण्याची सोय आहे का कशाची
हा, असं करायचं आता, असं आमचं ठरलंय आता गाववाल्यांचं.
या गावाला कुठलीच एखादा आजारी पडलं तरी बी नाही सोय.
हो, आजपर्यंत गप बसलो होतो, पण आता आमचं ही ठरलंय गाववाल्यांचं,
आजारी एखादा पडलं नाही तर जागेवर मरण.
पण आता हे पाऊस पाणी एवढं सगळं येऊन गेलंय, रोगराई वाढली असेल की आता?
आता आम्ही असं करणार. मग काय, सगळे आजारी पडले घरोघर, महिना महिना झालं लेकरं आजारी इथं, असलं पाण्यातलं पुरातलं पाणी पिलो आम्ही.
हां, काय बोलताय?
हो, विचारा कुणाला बी, पुराचं पाणी पिलोच.
शोधून.
लक्ष नाही कोणाचं.
हा, कोण लक्ष देणार आहे?
टँकर दिला ते बी बंद केला लय नेमकाच, एकदा दोनदा आला भरून
8 दिवसातनं 15 दिवसातनं टँकर येतोय, ती उभा राहिला 2 दिवसात संपला, 15 दिवस मोकळाच उभा.
ते बी गेला.
पण टँकर का बंद केला?
कोणी केला काय माहिती.
काय माहिती का उभा, आज 3 दिवस झाले घेऊन गेला, अजून आलाच नाही.
मग इथले तहसीलदार म्हणा, जिल्हाधिकारी ह्यांचं लक्ष नाही आहे का?
नाही नाही, लक्ष नाही निलजलं तर अजिबात नाही लक्ष.
त्यांचं लक्ष कशाला येत्या ती येऊन ही काय अशी मुलाखतच घेऊन गेली तेवढी एकदा. पुन्हा कशाला आल्यात? तहसीलदार मॅडम गावात आले नाहीत, प्रांत आले नाहीत, कोण ही आपलं कलेक्टर साहेब सुद्धा इथपर्यंत नाहीत आले. तिथून संगोबाच्या पलीकडूनच गेलेली चौकशी करून. हा, गावात कोणीही मोठा अधिकारी आमच्या आलेला नाही अजून.
बरं. तर आपण
आजारी पडलं तर इथंच माणूस मरायचं मधीच, रस्ता नाही काय नाही, परिस्थितीच लय बेकार आहे इथं.
बरं
त्याच्यामुळं शासनाने आमची ताबडतोब
काय तर दखल घ्यावी.
बरं
घ्यावा मदत,
हा.
तर आपण पाहिलं की ही परिस्थिती आहे.
एवढीच मागणी.
मी ज्या भागात ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणची जमीन वाहून गेली आहे, तिथं रेती सदृश गाळ आलेला आहे. ही जमीन पूर्णपणे नापीक झाल्याचा शेतकऱ्यांचा दावा आहे. आणि एकंदरीतच आपण पाहिलं तर या शेतकऱ्यांपर्यंत ज्यांना आधाराची गरज आहे, मदतीची गरज आहे, अशा शेतकऱ्यांपर्यंत प्रशासनही पोचलेलं नाही आहे, ना त्यांची मदत पोचलेली आहे. सरकारच्या घोषणा या केवळ हवेत विरल्याचं सध्या चित्र आहे. पाहूयात या संदर्भात पुढे काय होते. आपण या संदर्भात प्रशासनाशी बोलणार आहोत. राजकीय नेते मंडळीसुद्धा या ठिकाणी जे भेट देऊन गेले त्यांचा देखील आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.